कन्हान येथे आंतरराष्ट्रीय हिंदू परिषद राष्ट्रीय बजरंग दल स्थापना दिवस उत्साहात साजरा. प्रत्येक धर्माचे रक्षण करणारा दल राष्ट्रीय बजरंग दल, किशोर दिकोंडवार. कन्हान शहरातील शिवाजीनगर येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिरात आंतरराष्ट्रीय हिंदू परिषद राष्ट्रीय बजरंग दल स्थापना दिवस निमित्त कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमात प्रामुख्याने उपस्थित महाराष्ट्र, गोवा, विदर्भ प्रांत महामंत्री किशोर दिकोंडवार, विदर्भ प्रांत उपाध्यक्ष मुन्नाभाई ओझा, प्रांत संपर्क प्रमुख नंदू गट्टुवार, राष्ट्रीय बजरंग दल नागपूर महानगर अध्यक्ष हर्षल धर्माडे, ज्येष्ठ नागरिक मूलचंद शिंदेकर, गजराज देविया, छोटूजी सिंग, शदर डोणेकर, रविसिंग सोलंकी, सुनील चिखले, मुकेश कश्यपसह आदी मान्यवरांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून विनम्र अभिवादन करून भव्य कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. त्यानंतर विठ्ठल रुक्मिणी मंदिरात विधिवत पूजा अर्चना करून हनुमान चालिसाचे पठण करण्यात आले. राष्ट्रीय बजरंग दल कोणत्याही राजकीय पक्षाशी संबंध ठेवत नाही. आमचे ध्येय एकच आहे, जो कोणी हिंदूंचे रक्षण करेल देव त्याचे रक्षण करेल. हा राष्ट्रीय बजरंग दल आहे. जे हिंदूंचे रक्षण करतात त्यांना जीवाची पर्वा नसते, ते फक्त देश आणि धर्माचे रक्षण करतात. कारण आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज आहोत. प्रत्येक धर्माचे रक्षण करणारा पक्ष असेल तर तो राष्ट्रीय बजरंग दल आहे, असे प्रतिपादन राष्ट्रीय बजरंग दलचे विदर्भ प्रांत महामंत्री किशोर दिकोंडवार यांनी युवकांना आणि उपस्थितांना मार्गदर्शन करताना संबोधित केले. कार्यक्रमात ज्येष्ठ नागरिकांचा आणि युवकांचा भगवा दुपट्टा घालून आणि हनुमान चालिसा पुस्तक वितरण करून सत्कार करून राष्ट्रीय बजरंग दल स्थापना दिवस मोठ्या उत्साहात थाटात साजरा करण्यात आला. शेवटी अल्पोहार वितरित करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राजेश बोपुलकर, प्रकाश रोकडे यांनी केले आणि आभार अंकुश दुबे यांनी केले.
अब याचना नहीं रण होगा. जय श्री राम.
The Bluetooth device is ready to pair.